हे भुजबळ साहेबांकडे OSD होते, परंतु दुर्दैवाने भुजबळ साहेबांवर एक वाईट प्रसंग आला आणि त्यावेळेस 2.5 वर्षामध्ये साधा ज्यांनी ज्यांना एवढा मोठा मान दिला, सन्मान दिला, ज्यांना तिकीट मिळवून दिलं मागच्या वेळेस, त्यांना 2.5 वर्षामध्ये एकदा सुद्धा ते भेटायला गेले नाही. आणि ज्यांनी इथं आणलं होतं, मग ते ललितदादांनी दिसतात ना, पण ते प्रचार करत असतील किंवा सतीश असेल आमचा मालपूरचा किंवा आमचे अनिल वानखेडे रावसाहेब असतील, यांना सगळ्यांना सुद्धा 5 वर्षात कधी ते भेटायला आले नाही. आणि म्हणून एका बाजूला या ठिकाणी लोकांमध्ये मिळून मिसळून.
नमस्कार. 2019 साली आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये 2 महिन्यासाठी होतो. भारतीय जनता पक्षाने या राज्याचे उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ साहेब यांना जेलमध्ये टाकलं होतं आणि त्यांचे PA Sandeep Bedse यांना त्यांना भेटायला जरी गेले तरी तुम्हाला जेलमध्ये टाकू असा दम दिला होता आणि म्हणून त्यावेळेस तशा प्रकारचं घडलं होतं. परंतु आम्ही सगळ्यांनी जयकुमार रावळाचा प्रचार केल्यामुळे ते विजयी झाले होते. आता माझी आपल्याला नम्र विनंती आहे, हा खोटा व्हिडिओ जरी फिरवत असला तरी या खोटारड्याला गावोगावी भांडणं लावणाऱ्या जयकुमार रावळाला 20 नोव्हेंबरच्या दिवशी आपण महाविकास आघाडीचे उमेदवार शरद पवार साहेबांचे उमेदवार संदीप दादा बेडसे यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या 3 नंबरच्या क्रमांकाचे बटन दाबावे अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.